आहे एका धाडसी महिलेची, जी देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारी थोर वीरांगना म्हणजे झलकारीबाई, जिचे नाव आजही बऱ्याच स्त्रियांना माहिती नाही. झलकारीबाईचा जन्म उत्तर प्रदेशातील झाशीजवळच्या भोजला या छोटेशे गावात कोळी समाजामध्ये झाला. वडील सदोबा सिंग आणि आई यमुना देवी यांच्या पोटी 22 नोव्हेंबर 1830 रोजी त्यांचा जन्म झाला. झलकारीबाई खूप छोटी असतानाच बालपणी त्यांच्या आईचा मृत्यू झाला. वडिलांनी त्यांना मुलाप्रमाणे सांभाळले. स्वसंरक्षणाचे सर्व धडे झलकारीबाईंना देऊ लागले. तलवार चालवणे, घोड्यावर बसणे, भाला फेकणे अशा सर्व युद्ध कौशल्यात झलकारीबाई पारंगत झाल्या. झलकारीबाई शूरवीर, धाडसी, पराक्रमी योद्धा होत्या. एकदा झलकारीबाई जंगलात गेल्या असताना अचानक त्यांच्या समोर वाघ आला. वाघ भुकेने व्याकुळ झालेला डरकाळी फोडत धावत चवताळून त्यांच्या अंगावर येणार इतक्यात झलकारीबाईने कमरेला अडकवलेली कुल्हाड वाघावर भिरकावली. तेवढ्यात वाघ रक्तबंबाळ होऊन खाली कोसळला. स्वतःचे रक्षण करणारी धाडसी स्त्रीचा इतिहास वाचला तरी आजच्या काळातील स्त्रियांच्या अंगावर काटा येतो. इतकेच नाही तर एक वेळ चोरांनी एका व्यापारीला लुटत होते, तेव्हा झलकारीबाई वाऱ्याच्या वेगाने घोड्यावर बसून त्या चोराच्या दिशेने जाऊन त्यांच्याशी लढाई करून सर्व चोरांना सळोकी पळोकी करून सोडले आणि लुटलेला माल तिथेच टाकून आपला जीव मुठीत घेऊन सर्व चोर पसार झाले. झलकारीबाईचे शौर्याचे किस्से पंचक्रोशीत सर्व दूर पसरलेले होते. झलकारीबाईचे विवाह तोफखान्याचे काम करणारे शूर सैनिक पुरणसिंग यांच्याशी झाल्या. झलकारीबाईचे शौर्याचे किस्से राणी लक्ष्मीबाई ऐकून होत्या. एक वेळ पूजेच्या समयी दोघांची भेट झाली आणि काय आश्चर्य, राणी लक्ष्मीबाई दिसायला हुबहू झलकारीबाई सारखीच होती. नंतर राणी लक्ष्मीबाईने स्त्री लष्करात झलकारीबाई यांना सामील करून घेतला. पुढे झलकारीबाई त्यांची मुख्य सल्लागार बनली. 1857च्या युद्धात जनरल हुरोज या इंग्रज अधिकाऱ्याने अफाट सैन्यनिशी झाशीवर आक्रमण केले. 23 मार्च 1858मध्ये सैन्यनिशी झाशीवर आक्रमण करण्यासाठी दाखल झाले. त्यावेळी राणी लक्ष्मीबाई पेशव्याकडून मदतीची अपेक्षा धरून बसल्या होत्या, पण कोणाचीही मदत मिळाली नाही. एवढ्या बलाढ्य सेनेपुढे आपला टिकाव लागणार नाही असे राणी लक्ष्मीबाईंना वाटत होते, कारण तात्या टोपे हे जनरल हुरोजकडून पराभूत झाले होते. बघता बघता इंग्रजांचे सैन्य झाशीमध्ये पोचले. इतक्या झलकारीबाईने राणी लक्ष्मीबाईचे प्राण वाचविण्यासाठी स्वतः राणीच्या वेशात समोर आली व जोरदार लढाई सुरू केली. तोपर्यंत राणी लक्ष्मीबाई निसटून पळून जाण्यासाठी वेळ मिळाला. इकडे झलकारीबाई राणी लक्ष्मीबाई सारखा वेश परिधान केल्याने व दिसायला राणी लक्ष्मीबाई सारखा दिसत असल्याने लढाई सुरू केली. झलकारीबाईचे शौर्याचे किस्से सर्व दूर पसरलेले होते. कवी मैथिली शरण गुप्त यांनी त्यांचे शौर्याचे वर्णन अशा प्रकारे केले होते. जाकर रण में झलकारी थी, वह तो झांसी की झलकारी थी, गौरव से लड़ना सिखा गई, वह तो भारत की ही नारी थी. धन्यवाद.